श्री स्वामी समर्थ. अनामिक भीती वाटते, अस्थिर मन शांत होत नाही. कळकळीने स्वामींना हाक मारा, ही प्रार्थना नक्कीच करा. संकट काळात निराश न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्त साथ घाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हा भाव मनात कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातील अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहे. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहे. स्वामी अर्थज्ञ व अनुत्तम आहे. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी समर्थ आहे. स्वामी अतींद्रिय स्मूर्तगामी म्हणजे स्मरण करता हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातील आहे. अनेकदा मन अशांत अस्थिर असते, अनामिक भीती मनात दाटून येत असते. अशा वेळेस काय करावे काही सुचत नाही. अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवर्जून हाक मारा आणि प्रार्थना अवश्य करा. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानले जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी महाराज आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणीही सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन उद्विग्न होते, बेचैन व्हायला सुरुवात होते. अनेक दिवस अशाच अशांत मानसिकतेत जात असतात. आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात. सुख दुःखाचा ससेमिरा सुरूच राहतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकट काळात न डगमगता एक प्रार्थना करावी, स्वामी आपल्याला नक्कीच बळ देतील. अनामिक भीती वाटते, मन अस्थिर होते, अशांत होते. अशा वेळी भक्तांनो खरंच मानसिक शांतता लाभत नाही, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही. अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते. अनेकदा संकटे येत असतात. संकटाला सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागावी. अशा वेळेस एक प्रार्थना अवश्य करावी. रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून समजून उमजून म्हणावी. असे केल्यास मन स्थिर शांत होण्यास मदत मिळू शकते. विचारचक्र शमू शकेल. पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. स्वामींना प्रार्थनापूर्वक विनंती करा की सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितकुज सारे वद कवना नको जाऊ. निशिदिनी स्वशी मम हितार्थ तू किती तुझ शीन देहू हृदयी वससी परी नच दिसती कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ बाहू कोठूनी दाविसी इह परमेश्वर मनी उठला बाहू. कोण कुटील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू निरसुनी माया जावी गर्भ प्रचिती नको पाहू. बापांनो, हे सर्व ऐकताना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हे विसरू नका, कितीही संकटकाळ असेल किंवा कितीही तुम्ही सुखात असाल तरी स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामीवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवली पाहिजे. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामीवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण करत राहा, सेवा करत राहा, गरिबाला मदत करत राहा. मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे म्हणजे मुख्य माणुसकी जपणे होय. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामीच्या कृपेस पात्र होतात. असे म्हटले जाते, कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्याला आपल्यावर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहे. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. संकट काळात निराश उदास न होता मनोधैर्याने स्वामींना या प्रार्थनेतून आर्तच साथ घाला. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.